मातीचा इतिहास दादांनो कुठल्या ऐऱ्या गैऱ्याने किंवा लुंग्या सुंग्याने लिहिलेला नाही. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास ला शाहिरांच्या डाफांनी, घोड्यांच्या टाफांनी, ढगांच्या कडकडाटानं, डोंगरांच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या नालीनं. सुखानं मरतो म्हणून घोडखिंडीची पावनखिंड करणारा आमचा बाजी प्रभू काय? अरे मानेवरती तलवारीचं तीक्ष्ण टोक असताना सुद्धा बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा आमचा दत्ताजी शिंदे काय? आणि मुघलांचं घोडं पाणी पिताना त्याला घोड्याला पाण्यात दिसणारा संताजी धनाजी काय? हा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. खरं तर ज्या संभाजी महाराजांचा जन्म या महाराष्ट्राच्या मातीत झाला ते संभाजीराजे कसे होते? संभाजीराजे शूर होते, संभाजीराजे नम्र होते, पण संभाजीराजे लाचार नव्हते. अरे एका हातात लखलखणारी तलवार घेऊन झुंजणारा एक रणधुरंधर योद्धा म्हणजे संभाजीराजे. अरे थंड रक्ताच्या हिमातून उसळलेल्या गरम रक्ताचा फवारा म्हणजे संभाजीराजे. अरे मातीत अश्रू ढाळणाऱ्या आमच्या या मातांची स्फूर्ती म्हणजे संभाजीराजे. आणि गोरगरीब रयतेची धरती म्हणजे संभाजीराजे. आणि आसमानात विखुरलेल्या आमच्या छत्रपती शिवरायांची कीर्ती म्हणजे संभाजीराजे. आसमानात विखुरलेल्या आमच्या छत्रपती शिवरायांची कीर्ती म्हणजे संभाजीराजे. माझा मित्र आबे मुंडे एके ठिकाणी म्हणतो, संभाजी महाराजांचं वर्णन त्यानं फार सुंदर केलं. तो म्हणतो, अरे पुरंदर के पत्थरों में हर हर की गूंज थी, पुरंदर के पत्थरों में हर हर की गूंज थी, अग्नि सम बरसने को भगवी हर बूंद थी. हिंदवी के गर्भ माँ भवानी का सूत्र था, चंचल प्रचंड मानो मन का वो रुद्र था. अरे शूर था, वीर था, अखंड था, प्रचंड था, जिस विनु जिस वीर की गति पर देवों को घमंड था, उसी वीर गौरव को कपट का ग्रहण लगा, अपनों से था धोखा उसको तब जाके वहम लगा. खर तर संभाजी महाराज ज्या तालीमीत घडले तो शिवप्रभूंचा हा महाराष्ट्र आहे. चौ प्र, संघर्ष प्रत्येकाच्या वाट्याला येतो. तुमच्या आणि माझ्या प्रत्येकाच्या आयुष्याला संघर्ष आलाय. ज्याच्या आयुष्याला संघर्ष नाही आणि ज्याच्या आयुष्यात अडचण नाही तो माणूस या जगात जगण्याच्या लायकीचा नाही, असं माझं मत आहे. चौदा वर्ष वनवास भोगल्यानंतर राम हे प्रभू श्री राम झाले आणि राजपुत्र असून सुद्धा गोकुळामध्ये सर्वसामान्य गोपिकाप्रमाणे राहणारे आमचे हे कृष्ण भगवान श्री कृष्ण झाले. म्हणजे दादानो, ज्याच्या वाट्याला संघर्ष येतो त्याच्याच वाट्याला भगवान पद प्राप्त होतं. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. असाच एक संघर्षवीर, अरे असाच एक संघर्ष योद्धा ज्याचं पन्नास वर्षांचं आयुष्य फक्त आणि फक्त संघर्षानं भरलं होतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे मासाहेब जिजाऊंचा पुत्र, या स्वराज्याचा पुत्र, सह्याद्रीचा पुत्र, बत्तीस वर्षांचं आयुष्य लाभलं छत्रपती संभाजी महाराजांना आणि पन्नास वर्षांचं आयुष्य लाभलं छत्रपती शिवाजी महाराजांना. पण जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज तुमच्या आणि माझ्या काळजामध्ये जिवंतच राहतील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
एक नव्हे दोन नव्हे तब्बल पावणे चारशे वर्ष होऊन गेली. जो राजा या मातीसाठी झटला, ज्या राजानं या मातीसाठी स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं, तो मावळ्यांचा वाघ अरे अनंतात विलीन झाला. पण आजही छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रक्त सळसळावं ही प्रेरणा या महाराष्ट्राच्या मातीला जर कुणी दिली असेल तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली आणि छत्रपती संभाजी महाराजांनी दिली. लाखो लोक रोज जन्माला येतात आणि रोज मरतात. लाखो लोक रोज जन्माला येतात आणि रोज मरतात. त्यांच्या आयुष्याची नोंद सुद्धा कोणी ठेवत नाही. मला सांगा, तुमच्या पंजोबाच्या पंजोबाचं तुम्हाला नाव माहिती आहे? नाव माहिती आहे? आता आमच्या पोरांना आपल्या पप्पाचं नाव माहित नाही. पंजोबाच्या पंजोबाचं नाव माहिती आहे? नाही. पण साडेतीनशे वर्ष होऊन गेली शिवप्रभूंना जाऊन, साडेतीनशे वर्ष होऊन गेली छत्रपती शिवरायांना जाऊन, पण आजही इथल्या जन्मलेल्या पोराला सांगत सांगावं लागत नाही की शिवराय कोण होते, अरे संभाजीराजे कोण होते. यांच्या कानावरती, यांच्या तोंडावरती जय जयकार कधी बाहेर पडतो हे आमचं आम्हाला सुद्धा कळत नाही. एवढं कर्तृत्व शिवप्रभूंचं आहे. छत्रपती शिवराय घडले, छत्रपती संभाजीराजे घडले. या दोन छत्रपतींना घडवण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर कोणी केलं असेल तर ते मासाहेब जिजाऊंनी केले. अरे एक नव्हे, एका चढ सरस दोन दोन छत्रपती या महाराष्ट्राच्या मातीला देण्याचं काम हे छत्रपती शिवरायांच्या आई मातोश्री मासाहेब जिजाऊंनी केले. सोपी गोष्ट नाही सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून फिरणं आणि फिरताना बा बारामाव प्रांतातली माणसं गोळा करणं, गोळा केलेली माणसं स्वराज्याच्या कामी लावणं आणि स्वराज्याला स्वराज्याच्या कामी लावलेली माणसं एका मुठीत बांधून ठेवणं हे कर्तृत्व साधन आहे. हे केलं फक्त मासाहेब जिजाऊंनी. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की मासाहेब जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले शिवशंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले शिवशंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता दिसला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता दिसला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले सुवासिनींच्या कुंकू भाळी. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले सुवासिनींच्या कुंकू भाळी. पतिव्रतांच्या किंकाळ्या मग घुमल्या असत्या रानोमाळी. पतिव्रतांच्या किंकाळ्या मग घुमल्या असत्या रानोमाळी. माझी माय माऊली आज इथं अभिमानानं कार्यक्रम ऐकायला बसते, हे फक्त मासाहेब जिजाऊंची पुण्य आहे आणि त्यांच्यामुळेच आज तुम्ही इथं अभिमानानं स्वाभिमानानं बसू शकता. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर प्रत्येकाच्या वाट्याला संघर्ष येतो, पण आमचा आदर्श कोण आहे हे आपल्यावरती डिपेंड पाहिजे. मी काय शाहिस्ते खानाची बोटं आणि अफजल खानाचा पोट एवढाच इतिहास सांगणारा मी माणूस नाही. मी जो इतिहास सांगेल तो याच्या अगोदर तुम्ही कधीच ऐकलेला नसणार आहे आणि कधी तुमच्या कानावरती सुद्धा पडलेला नसणार आहे. म्हणजे आमचे मी दुसरीत होतो तेव्हा आम्हाला शिकवलं जायचं शाहिस्ते खानाचं बोट ना अफजल खानाचं पोट, झालं इतिहास संपला. शिवरायांचा इतिहास एवढा छोटा आहे का हो? शिवरायांचा एवढा छोटा आहे का हो इतिहास? दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, शिवरायांच्या इतिहासातून जर काय घ्यायचं असेल तर तो घ्या, तो म्हणजे आदर्श कोणाचा घ्यायचा. आज आमच्या पोरांचा आदर्श कोण आहे म्हणजे बघा ना, शिवरायांचे एक वाक्य होतं, हे राज्य व्हावं हे राज्य व्हावं येतो येतो बोलत नाहीत का लोक मागचे, मुके आहेत काय? येतो हे राज्य व्हावं येतो स्त्रींची इच्छा. स्त्री म्हणजे कोण? तर आई. आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आईन बारा ते तेरा वर्षाचं पोरग मिसरूड न फुटलेलं पोरग रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जातं, शपथ घेतं आणि या स्वराज्यासाठी स्वतःचं आयुष्य कुर्बान करतं. संभाजी महाराजांचं एक वाक्य होतं बरं का, संभाजी महाराजांचं ते होतं आबासाहेबांचं संकल्पित तेच करणं आम्हास अगस्त्य. म्हणजे आमच्या आबासाहेबांनी शिवरायांनी जो संकल्प घालून दिलाय तेच करणं आज आम्हाला भाग्य आहे. पण आज आमच्या पोरांचा तरुण पिढी माट्या मागं मोठ्या प्रमाणात उभी आहे. आज आमच्या पोरांचा आदर्श कोण आहे? म्हणजे मध्यंतरी तो वैभवदादा पुष्पा नावाचा पिक्चर आला आणि चांगली चालणारी पोरं आमची लंगडी चालायला लागली. आज आमच्या पोरांना विचारलं की बाबा तुझा आदर्श कोण आहे? आमची पोरं म्हणतात की शाहरुख खान माझा आदर्श आहे. आज आमच्या पोरांना विचारलं दादा तुझा आदर्श कोण आहे? आमची पोरं म्हणतात सलमान खान माझा आदर्श आहे. जरूर असू द्या, जिम मध्ये घाम गाळणारा, जिम मध्ये दोन तास घाम गाळणारा शाहरुख खान तुमचा दादानो आदर्श जरूर असू द्या. शायनिंग मध्ये फोटो काढणारा सलमान खान दादानो तुमचा आदर्श जरूर असू द्या. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की सकाळी सूर्य उगवल्यापासून शेताच्या या बांधापासून ते शेताच्या त्या बांधापर्यंत लाकडी नांगराचा हुंडा घेऊन शेताच्या या बांधापासून ते शेताच्या त्या बांधापर्यंत नांगरणारा आपला बाप दादानो आपला आदर्श असला पाहिजे. आपला बापच आपला आदर्श असला पाहिजे, दुसरा तिसरा आदर्श नको. मी एखादा माझ्या मित्राला विचारलं की बाबा विराट कोहलीचं किती शतक झालं, तर तो माझा मित्र म्हणला शंभरावं शतक झालं. दादानो कधीतरी शेतात जाऊन आपल्या बापाच्या धावा मोजा, नक्कीच विराट कोहलीपेक्षा एक शतक आपल्या बापाचं जास्त असेल. त्यामुळे आदर्श कोणाचा घ्यायचा, सुरुवात व्याख्यानाची इथूनच तुम्हाला कळाली पाहिजे, कारण आदर्श रुजला तरच शिवप्रभू माझ्या या जिजाऊंच्या पोटी जन्माला येतील. कधीतरी आसामला गेलात तर आसामला गुवाहाटी नावाचं शहर आहे, म्हणजे आता बऱ्यापैकी गुवाहाटी सगळ्याला माहीत झाली, मी काय वेगळं सांगायची गरज नाही. कधीतरी आसामला गेला तर आसामला गुवाहाटी नावाची शहर आहे. गुवा म्हणजे सुपारी, गुवा म्हणजे सुपारी आणि हाट म्हणजे बाजार. जिथं सुपारींचा बाजार भरतो म्हणून त्या शहराचं नाव पडलं गुवाहाटी. त्या गुवाहाटीचा एक राजा होता ओहम, आणि त्या ओहम राजाचा एक सेनापती होता. त्याची आणि मुघलांचं प्रचंड असं युद्ध लागलं आणि प्रचंड अशा मुघली फौजेचा पराभव या आसामच्या ओहम राजाच्या सेनापतीनं केला. खबर त्या ओहम राजाला कळाली. आता ओहम राजाने त्याच्या सेनापतीला बोलवून घेतलं आणि विचारलं की बाबा रे, एवढ्या मोठ्या प्रचंड फौजेचा पराभव तू कोणाच्या बळावरती केलास? तर तो ओहम राजाचा सेनापती म्हणतो की एवढ्या मोठ्या प्रचंड फौजेचा पराभव मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बळावरती केला.
आमची पोरं पन्नास वर्ष झाली तर आमच्या पोरांना पुण्याच्या बाहेर कोण ओळखत नाही. पण महाराज जिवंत असताना महाराज जिवंत असताना गुवाहाटीमध्ये, आसाममध्ये तिथला सेनापती म्हणतो की मी आदर्श कोणाचा घेतोय? छत्रपती शिवरायांचा आदर्श घेतोय.